What is logic? What is logic behind minimum expenditure election? या संदर्भामध्ये एक नगरसेवक पदाचे उमेदवार रोज मला विचारत असतात की असा डिपॉझिट भरून जे प्रचार न करता निवडणूक जिंकण्याची अपेक्षा ठेवणे म्हणजे याचं Logic मला काही कळत नाही. तर मी त्या सज्जन तरुण तडफदार नगरसेवक पदाच्या उमेदवाराला आणि संपूर्ण जनतेला, महाराष्ट्रातील जनतेला, देशातील जनतेला हे सूचित करू इच्छितो की त्यांच्या मार्गाने what is logic, याच्या मागचं Logic असं आहे की दोन हजार चौदामध्ये भाजपाने सत्ता परिवर्तन केलं. कशाच्या आधारे? कारण काँग्रेस हे पैशावाले लोक आहेत, यांनी सत्ता भोगली आहे, मग आपण सुद्धा त्यांच्यापेक्षा जास्त पैसा खर्च करून निवडून येऊ शकतो आणि ते त्यामध्ये यशस्वी झाले आहे. आता ते यशस्वी झाले म्हणजे काँग्रेसच्या प्रोसिजरने निवडणुका जिंकल्या, पैसे खर्च करून जिंकल्या, त्यांच्या उमेदवारांनी जागोजागी गावोगावी जाऊन पैशाच्या वाटप केली. तर पैशाचं वाटप करतात जेव्हा यांचे लोक येतात, शेजाऱ्याला पैसे देतात, किती मतदान आहे, किती मतदार आहेत याचं गणित करून पैसे देतात आणि शेजाऱ्याने घेतले मग दुसऱ्या शेजाऱ्याकडे जातात. आता त्याची इच्छा नसते, तो स्वाभिमानी असतो, परंतु त्यांना शेजाऱ्याने घेतले, मी जर नकार दिला तर यांना संशय येईल की मी यांना मतदान करणार नाही, या भीतीपोटी ते पैसे स्वीकारतात, परंतु स्वाभिमानी असतात, पैसे स्वीकारतात परंतु त्यांना मतदान करीत नाहीत, कारण उमेदवारापेक्षा मतदार हुशार असतो, क्वालिफाईड असतो, टॅलेंटेड असतो. फक्त तो निवडणुकीत उभा राहिला नाही याचा अर्थ तो बुद्धू नाही. हा जे Logic आहे, हे Logic प्रत्यक्ष आम्ही महाराष्ट्रामध्ये इंट्रोड्यूस केला आहे, महाराष्ट्रातील जनतेपुढे इंट्रोड्यूस केला आहे. आम्ही आठ उमेदवार उभे केले आहेत. जसं आमचे तुकाराम डफळ शिरूरला आहेत, प्रवीण ठोके मालेगावला आहेत, आबा गरुड चाळीसगावला आहेत, विनोद साळवे आहेत श्रीगोंद्याला, धीरज कांबळे आहेत लातूर अहमदपूरला. अशा लोकांनी जे निवडणूक पद्धत राबवली ती अल्पखर्चात निवडणूक पद्धत राबवली. मला अनुभव आलेला आहे. मी अहिल्यानगर, जुना अहमदनगर येथे विधानसभेची निवडणूक अल्प खर्चात निवडणूक लढवली आहे. मी फक्त अकरा हजार रुपये खर्च केले आहेत असा निवडणूक आयोगाकडे मी खर्चाचा आढावा दिला आहे, खर्चाचा तपशील दिला आहे. त्यासाठी ते सज्जन मला विचारत येत असतात. त्यामुळे हा मी ते स्थानिक विचारधारेचे आहेत. मी त्यांना सांगितलं ही विचारधारा देश पातळीची आहे, देशातलं राजकारण बदलायचं आहे. पैसेवाल्या काँग्रेसला आणि पैशावाल्या भाजपला, पैशावाल्या शिवसेनेला, पैशावाल्या राष्ट्रवादीला हरवायचं असेल तर हा एकमेव उपाय सर्वसंमतीने, सर्व समाजाच्या संमतीने पुढे केला आहे. आणि हेच Logic हेच Logic महाराष्ट्रातील राजनीती बदलणार आहे. कारण हे Logic आम समाजाच्या हिताचं आहे, पसंतीचं आहे आणि आम समाजातील नागरिकांना अल्प खर्चात निवडून येण्याचा जो सल्ला आम्ही दिला आहे, त्यामुळे आम समाजातील टॅलेंटेड उमेदवार पुढे येत आहेत आणि पुढे येणार आहेत. आणि हेच Logic सर्वसंमतीने मान्य होऊन महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणुकीमध्ये हलचल म मचा दी आहे, तसेच ही देशामध्ये पण जाणार आहे. त्यामुळे हे Logic सर्व समावेशक आहे, सर्व मान्य आहे. त्यामुळे मी त्या व्यक्तीचे धन्यवाद मानतो आणि सर्व समाजाचे धन्यवाद मानतो. Minimum expenditure हे Logic सर्वसंमतीने आपल्यापुढे मांडलेले आहे. धन्यवाद. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीच्या मिनिमम एक्सपेंडिचर लॉजिकचा विजय असो.